बाळाला जुलाब लागल्यावर काय करावे याची माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. बाळाला जुलाब होणे. विविध कारणांनी बाळाला पातळ जुलाब होत असतात. जुलाब झाल्यामुळे शरीरातील पाणी कमी होऊन डिहायड्रेशनची धोकादायक स्थिती निर्माण होऊ शकते. यासाठी बाळाला जुलाब होत असल्यास डिहायड्रेशन होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. बाळाला जुलाब लागल्यावर काय करावे? बाळास सतत पातळ जुलाब होत राहिल्यास डिहायड्रेशन होण्याचा अधिक धोका असतो. जुलाबमुळे शरीरातील क्षार व पाणी कमी होत असते. यासाठी शरीरात डिहायड्रेशन होऊ नये म्हणून तरल द्रव्यपदार्थ बाळास देणे व आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. जुलाबवरील कोणतेही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बाळास देऊ नये. बाळाला जुलाब लागल्यावर करायचे घरगुती उपाय. सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बाळास जुलाब होत असल्यास त्याला वरचेवर स्तनपान किंवा फॉर्म्युला दूध द्यावे. यामुळे त्याच्यामध्ये डिहायड्रेशन होत नाही. तसेच जुलाब व उलट्या यांचा त्रास अधिक होत असल्यास तात्काळ डॉक्टरांकडे जावे. जर सहा महिन्यापेक्षा जास्त वयाच्या बाळाला जुलाब होत असल्यास त्याला वरचेवर पातळ पदार्थ, दूध, ओ आर एस मिश्रण द्यावे. यामुळे बाळाच्या शरीरात जुलाबामुळे डिहायड्रेशन होणार नाही. जुलाब व उलट्या यांचा त्रास अधिक होत असल्यास तात्काळ डॉक्टरांकडे जावे. ओ आर एसचे पाकिट घरी नसल्यास घरगुती मीठ, साखर व पाणी याद्वारे घरीच हे आपण बनवू शकतो. यासाठी एक ग्लास पाणी, एक चमचा साखर आणि चिमूटभर किंचितसे मीठ हे मिश्रण एका भांड्यात करून ठेवावे व थोड्या थोड्या वेळाने चमच्याने हे द्रावण बाळास पाजावे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करा.